काँग्रेस पार्टी सोलापूर शहर, सोलापूर महापालिकेच्या निमित्तानं इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून देण्याची प्रक्रिया सोळा, सतरा आणि अठरा या दिनांकापासून सुरू केलेली आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे. अजून एक तास दोन तास ते प्रोसेस प्रक्रिया सुरू राहील. या तीन दिवसामध्ये जवळपास कालपर्यंत दोनशे चौतीस होते. आज जवळपास सर्व मिळून साडेतीनशे तीनशे पासष्ट आतापर्यंत अर्ज केलेले आहेत. अजून दोन तासामध्ये जवळपास ते चारशे पार करण्याची शक्यता आहे. त्यामुळं सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद, इच्छुक उमेदवारांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने लाभत आहे. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून, त्यांच्या प्रभावी कार्यशैलीवर विश्वास ठेवून सोलापुराच्या इच्छुक उमेदवारांनी जो प्रतिसाद दिला त्याचा मी मनापासून त्यांचा आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक मजबूत पक्ष म्हणून सोलापूर शहरामध्ये उभारेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.
महायुती संदर्भात काही चर्चा चालू आहे का किंवा त्यांच्याकडून काही आपल्याकडे निमंत्रण वगैरे आले का?
महायुती संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही किंवा तशा पद्धतीचं काही बोलणं देखील झालेलं नाही. आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब यांनी आम- आमची प्रमुखांची बैठक उद्या बोलवलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व मुंबईला जातोय आणि त्याच्यानंतर काय पुढच्या दिशा आम्ही ठरवली जाईल.